ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायली रविराज सरांकडून वेळ मागून घेते. काही वेळासाठी प्रतिमा आत्यांना माझ्यासोबत राहू दे, मी प्रतिमा आत्यांना हळूहळू तुमच्या सगळ्यांशी फॅमिलियर करेन असं म्हटल्यावर ती रविराजसुद्धा सायलीला तिचा वेळ देतात. सायली प्रतिमाला आपल्या मांडीत डोकं ठेवून झोपी घालवत असते. इकडे सगळेजण पाहताना प्रियाची चिडचिड होते. प्रिया येते आणि पूर्णाजी, हा तर मान माझा आहे ना, ती माझी आई आहे ना, मला तिच्यासोबत असायला पाहिजे ना. पूर्णाजी म्हणते, काय चालले तन्वी, इतकी इमॅच्युअर तू कधीपासून वागायला लागलीस? जर प्रतिमा कुणाच्याही म्हणजे अगदी कुणाच्याही जर का सहवासाने किंवा कुणाच्याही प्रेमाने बरी होत असेल तर आपल्याला नको आहे का? रविराज जरा समजवा हिला, म्हणजे हिचं जरा अतीच चाललंय. रविराज म्हणतात, हो तन्वी, यावेळेला मला वाटते तू खूप मोठी चूक करते आहेस. म्हणजे जर का सायलीमुळे आता मात्र इकडे प्रतिमा आपली बरी होणार असेल तर तुला काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणत रविराज मात्र आता प्रियावरती चांगलाच ओरडतात. त्यावरती इकडे सायली मात्र प्रतिमाला आपल्या जवळच झोपवते, आपल्या हातानेच भरवते आणि आता रविराज आणि प्रिया हे दोघं सुद्धा इकडेच राहायला येतात. इकडे पूर्णाजी सांगते, हे बघा रविराज, प्रतिमा बरी होईपर्यंत तुम्ही दोघं जण इथेच राहा, म्हणजे कसं होईल, सायली तिच्या सोबत राहील, मला सुद्धा प्रतिमाचा सहवास लाभेल. आपण सगळेजण एकत्र राहिलो तर सगळ्यांना प्रतिमाचा सहवास एकत्रच लाभेल. तुम्ही तिकडे तिला घेऊन गेलात तर ती मुळातच येणार सुद्धा नाही, कारण सायलीला सोडून ती कुठे जाणार नाही. सायली सांगते, रविराज सर इतकंच नाही तर आपण ना आपल्या सगळ्या प्रयोगांची सुरुवात उद्या करायची. कल्पना म्हणते, प्रयोग कसला? सायली सांगते, उद्या उठल्यावरती सगळ्यात पहिले आपण प्रतिमा त्या जशी आरती करायच्या ना तशी आरती त्यांना करायला सांगूया. रविराज म्हणतात, हो ही उत्तम आयडिया आहे. सकाळी उठल्या उठल्या प्रतिमा जशी आरती करायची तशी आरती तू कर सायली, असं म्हटल्यावरती प्रिया आता चिडते. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा पण मी केलं तर काय होईल, हे सगळं मी करते ना, म्हणजे खरं तर मी तिची मुलगी आहे ना, मी हे करणं अपेक्षित आहे, तुम्ही कुणी मला का नाही गृहीत धरत आहात? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हे बघ बाळा, तू केलंस काय, कोणी केलंस काय, तुला आत्ता पूर्णाजीने सांगितलं ना आपली आई बरं होणं महत्वाचं आहे की नाही, त्यामुळे ती सायलीसोबत कम्फर्टेबल आहे तर राहू दे की. मग आता प्रियाचं काही बोलणंच चालत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आता ज्या वेळेला प्रतिमा उठायला लागते त्यावेळेला ती झोपेतच काहीतरी बडबडत असते. सायली हे सगळं नोटीस करते. सायलीला बाजूला बसून हे सगळं ऐकत असते. नक्की प्रतिमा त्यांना कसला भास होतोय, काय भास होतोय हे सायलीला जाणून घ्यायचं असतं, म्हणून सायली उठवत नाही. मग प्रतिमा झोपेतच काहीतरी गडाबडा लोळायला लागते आणि वेड्यासारखं हालचाली करायला लागते. सायलीला वाटतं नाही काहीही झालं ना तरी त्या रात्री त्यांच्यासोबत असं काहीतरी घडलं होतं की ज्यामुळे प्रतिमा आत्या खूप भांबावलेल्या आहेत आणि प्रतिमा आत्या आपल्याला काही सांगायला मागत नाहीयेत. पण ती गोष्ट काय होती, त्या दिवशी काय घडलं होतं, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला प्रतिमा आत्यांसोबत नाटक करायला लागेल. प्रतिमाच्या आठवणीमध्ये तो अपघात सारखा घुमत असतो, सारखं घडलेलं आठवत असतं, नागराजने तिच्यावरती केलेला वार आठवत असतो आणि हे सगळं आठवल्यावरती प्रतिमा धाडकन उठते. आता मात्र रविराजांना सायली घडलेला सगळा प्रकार सांगते. सायली सांगते, रविराज सर, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना काहीतरी गोष्टी आठवत आहेत. रविराज हादरतात आणि प्रतिमाची अवस्था बघून ते सायलीला म्हणतात, मग आपण याच्यामध्ये काय करायचं? यावरती प्रिया सांगते, बाबा एक काम करूया का, म्हणजे ना आपण आईला त्या रात्रीची घटना आठवून सांगूया. आपण एक काम करूया, मी तिच्याशी बोलते, मी तिला सांगते की कसं आपण पूर्णाजीकडून निघालो, कसा अर्जुनचा बर्थडे होता आणि कशा पद्धतीने आपण तिकडून अपघातात अडकलो आणि मी कशी तिकडे बाहेर फेकले गेले, हे सगळं विचारूया, तुम्ही कसे वाचलेत ते सांगूया आणि मग तिला काही आठवतंय का ते सुद्धा पाहूया. रविराज सायलीकडे पाहतात. सायली जे काही बोलेल तेच आता होईल असं रविराजांचं म्हणणं असतं. अर्जुन म्हणतो, सायली बोला, काय वाटतंय तुम्हाला? सायली सांगते, मला असं वाटतंय तोंडी सांगून काही उपयोग होणार नाही. अर्जुन म्हणतो, मग काय करायचं? त्यावरती सायली सांगते, आपण एक काम करायचं आहे, आत्ताच्या त्या दिवशीचा सीन क्रिएट करायचा. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? रविराज म्हणतात, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती सायली सांगते, त्या रात्री काय झालं होतं हे बाकी कोणाला आठवत नसलं तरी तुम्हाला आठवते ना? प्रिया म्हणते, मला पण आठवतंय की. यावरती रविराज म्हणतात, थांब तन्वी, त्या रात्री जी घटना घडली ती मला आठवते. मग रविराज सगळं सांगतात, त्या रात्री आमचा अपघात झाला आणि त्यानंतर मी थोडा वेळ बेशुद्ध होतो आणि मी ज्या वेळेला शुद्धीवरती आलो तेव्हा माझ्या बाजूला प्रतिमा होती. मला नीट आठवते, मी शुद्धीवरती आल्यावरती प्रतिमा बाजूला होती, पण गायब होती ना ती मात्र छोटी तन्वी. छोटी तन्वी गायब होती आणि तिकडून मात्र ती त्याच वेळेला निघून गेली. आणि आता त्यावेळेला ती निघून गेली आणि जिथे अपघात झाला ना त्याच्या बाजूला एक मंदिर होतं. असं ऐकल्यावर ते सायलीला धक्का बसतो. काय बोलतायत रविराज सर, मंदिर होतं? आणि आता सायली त्या मंदिराच्या बाजूलाच भेटलेली असते, पण सायली थोड्या वेळासाठी तो विचार बाजूला सारते. सायली सांगते, ठीक आहे. आणि मग तुम्ही तन्वीला शोधायला गेलात, तन्वीला शोधायला गेल्यावर ती तन्वी तुम्हाला सापडली नाही, मग पुढे काय झालं? रविराज म्हणतात, मग मी त्या ठिकाणी पुन्हा आलो तर तिकडे प्रतिमा पण गायब होती. म्हणजे कदाचित प्रतिमा पण जीव वाचून निघाली असेल.
पण पण तिच्यावरती काहीतरी अपघात झालाय आणि ते नक्की काय झालंय हे आपल्याला समजलं किंवा हे तिने जर सांगू शकली तर तिची स्मृती परत येईल. सायली म्हणते तो सीन आपण रिक्रिएट करायचा, पण सायलीला माहिती नसतं त्या सीनचा 21 वर्षापूर्वी ती भाग असते आणि हा सीन रिक्रिएट करत असताना फक्त प्रतिमाचीच वाचा परत येणार नसते तर सायलीची सुद्धा स्मृती परत येणार असते. आता मात्र सायली सगळी सागर संगीत तयारी करते. ती विमलला सांगते की आज रात्री काहीही झालं तरी सुद्धा प्रतिमा आत्यांना घेऊन मला बाहेर जायचंय. विमलताई तुम्ही सगळं बघाल ना, मला ना सकाळपासून थोडं अस्वस्थ होतंय. विमल म्हणते काय झालं सायलीताई, तुमचं पण डोकं दुखतंय का? यावरती सायली म्हणते नाही, म्हणजे काहीतरीच होतंय. रविराज सरांनी जेव्हापासून ती घटना सांगितली ना तेव्हापासून माझं मन खूप विचलित झालंय. यावरती विमल म्हणते नका तुम्ही विचार करू, तुम्ही सगळ्यांचा खूप विचार करताना म्हणून तुम्हाला खूपच त्रास होतो, असं म्हणत विमल आता सायलीला समजवत असते. सायलीला जे रविराज सरांनी सांगितले ते जणू आपल्याच सोबत घडलंय असं वाटत असतं. आणि इकडे प्रतिमाला घेऊन आता तो सीन रिक्रिएट करण्यासाठी सायली निघते. अर्जुन सांगत असतो सायली बघा हा म्हणजे कसं काय होईल ते. यावरती सायली म्हणते नाही, प्रतिमा आत्यांसाठी एवढा धोका मी घेऊ शकते. पण अर्जुन म्हणतो तुमची तब्येत मला ठीक वाटत नाहीये. सायली म्हणते नाही, आज काहीही झालं तरी प्रतिमा आत्यांना हा सीन रिक्रिएट करून दाखवायचाच आहे, जेणेकरून त्यांची स्मृती परत येईल, लवकरात लवकर रविराज सरांना त्यांची बायको आणि तन्वीला तिची आई मिळेल. असं म्हणत सायली कसं करूया, काय करूया, कुठून गाडी नेऊया, त्याच ठिकाणी न येता जवळपासच कुठे न्यायची का, असा विचार करत ती प्रतिमाला घेऊन निघते. प्रतिमा पण खूप अस्वस्थ असते. या सगळ्या प्रकारामुळे तिला सुद्धा खूप मानसिक दडपण येतं. कारमध्ये बसणं तिला नको वाटतं. ज्याप्रमाणे सायलीला कारची भीती वाटत असते त्याचप्रमाणे प्रतिमाला कारची भीती वाटत असते. फायनली सायली आणि प्रतिमा कारमध्ये बसतात. अर्जुन ती कार घेऊन निघतो. आता मात्र प्रतिमा बॅक सीटवरती आणि आता इकडे अर्जुन फ्रंट सीटवरती, बाजूला आता सायली. फक्त पोझिशन बदललेले असतात. सायली त्यावेळेला मागे असते, रविराज आणि आता इकडे प्रतिमा हे साईड साईडला पुढे बसलेले असतात. पण या वेळेला आता मात्र सायलीने सगळं प्लॅनिंग चेंज केलेलं असतं. तोपर्यंत इकडे दोघींना पण ही घटना सुरू झाल्यापासून किंवा गाडीत बसल्यापासून या दोघींना सुद्धा त्या रात्रीच्या सगळ्या घटना आठवतात आणि या सायली जोरात ओरडायला लागते. अर्जुनला तर काहीच कळत नाही की काय चाललंय. सायलीला ती घटना आठवते, इकडे सायलीला तिकडे प्रतिमाला, प्रतिमाला आपल्यासोबत जे घडलं ते सगळं आठवतं. प्रतिमा ओरडायला लागते, इकडे सायली ओरडायला लागते. अर्जुनला काही कळत नाही की या दोघींना सावरायचं कसं. या सगळ्यामध्ये प्रतिमाची वाचा आता परत येणार असते. हे सगळं चालू असताना रविराज गाडीचा पाठलाग करत असतात. आता हे सगळं सायलीच्या स्क्रिप्टमध्येच नसतं. सायली का ओरडती आहे? अर्जुन गाडी थांबवतो. रविराज मागे येऊन उभे राहतात. अर्जुन कारमधून उतरतो. काय चाललंय तुमचं? यावरती इकडून मागून प्रतिमाचा आवाज येतो, तन्वी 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 असं ओरडायला लागते. रविराज गाडी थांबवतात. प्रतिमाची वाचा परत आलेली असते. इकडे तन्वी आवाज ऐकून सायली, आई आई मी आहे सुखरूप, आई आई तू मला घे ना, आई तू कुठे चाललीस असं ओरडायला लागते. लहान मुलासारखी सायलीला ओरडताना बघून रविराज हादरतात. रविराज विचार करतात, ही तर लहान तन्वीसारखी रडतीये, पण ही का ओरडतीये? हा ड्रामा होता का? पण हे ड्रामा वाटत नाहीये. अर्जुनला पण हा ड्रामा नसतोच. अर्जुन पण विचार करायला लागतो. इकडे प्रतिमाची वाचा परत आलेली असते. ती तन्वी तन्वी ओरडत असते, सायली आई आई ओरडत असते. फायनली प्रतिमाची वाचा परत येऊन सायलीची स्मृती परत येते. पण आता रविराज आणि अर्जुन सायलीच्या बाजूला येऊन उभे राहतात आणि हे तर स्क्रिप्टचा अजिबात भाग नव्हता. सायलीलाच कळत नाही आपण आई आई का बोललो. आता या सगळ्यामध्ये गोष्ट चांगली झालेली असते. प्रतिमाची वाचा परत येते. सायलीची स्मृती अर्धवट परत आली असली तरी तिला आपण अजूनही तन्वी आहोत हे आठवत नसतं. काहीसा भाग स्मृतीमधला जागा होतो. आता हळूहळू सायलीला सत्य आठवणार आणि प्रतिमाला हीच आपली मुलगी आहे हे सत्य समजणार. मालिका पाहायला रंजक ठरणार.